नमस्कार प्रेक्षकांनो, तर आपण बघतोय आई आणि बाबा रिटायर होत आहेतचा आजचा एपिसोड. एपिसोडच्या सुरुवातीलाच इथे इन्स्पेक्टर साहेब आलेत. बाबा विचारतायत, इन्स्पेक्टर साहेब काय झालं? आणि मग इन्स्पेक्टर साहेब सांगतायत, आम्ही मकरंद किल्लेदार यांना अटक करायला आलोय. आणि हे ऐकून ना सगळ्यांनाच तिथे धक्का बसतो. सगळ्यांचा मूड चांगला असतो बरं का, सगळे आपले नारळाचे पैसे दिले म्हणून खुशीत असतात. आणि तेवढ्यात इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, आम्ही मकरंद किल्लेदारला अटक करायला आलोय. आणि मग त्याच्यानंतर स्वीटी मकरंदला हाक मारते, मकरंद असं म्हणून. तर त्याच्यानंतर बाबा विचारतात, काय केले त्याने? तर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, मकरंद किल्लेदार तुम्ही नारडा कन्स्ट्रक्शन्समध्ये काम करताना. तर प्रेक्षकांना आता पुढे बघा कसं मजा येणार आहे ती. तर इथे इन्स्पेक्टर साहेब सांगतात की त्याच कंपनीने तुमच्यावरती पैशाची अफरातफर केल्याचे आरोप केलेत. आणि आता हे ऐकून सगळ्यांनाच धक्का बसतो. आई तर म्हणतात एकदम, इन्स्पेक्टर साहेब तुमचा काहीतरी गैरसमज झाला असेल असं म्हणजे समजावतात. तर इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, मॅडम प्रत्येक आई वडिलांना हे असंच वाटत असतं, पण आपली मुलं बाहेर काय करतात हे मात्र त्यांना माहिती नसतं. आणि आता मकरंदची मान तोंड खाली गेले बरं का. आई हाक मारतात मकरंदला, मकरंद काय आहे हे सगळं? तर घमंडे घमंडेनी मला सांगितलं हे सगळं करायला, म्हणून मी केलं हे सगळं. मग मी मी काही नाही केलेलं इन्स्पेक्टर साहेब, ऐका माझं. तर त्या लोकांनी ना मला माझ्या विरोधात कारस्थान रचलंय, मी काहीही केलेलं नाही आई, खरंच, असं इकडे मकरंद म्हणत असतो. तर पोलीस इन्स्पेक्टर म्हणतात, आधी सगळे असंच म्हणत असतात, पण आम्ही एकदा आत घेतलं ना की मग सगळे व्यवस्थित बोलायला लागतात. असं प्रेक्षकांना बोलल्यानंतर आई मकरंदकडे कशा बघतात बघा. इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, हवालदार बेड्या घाला यांना. तोपर्यंत आई म्हणतात, इन्स्पेक्टर साहेब मी तुमच्या कामात अडथळा नाही आणत आहे, मला फक्त माझ्या मुलाशी दोन मिनिटं बोलायचं आहे प्लीज. तर इन्स्पेक्टर साहेब त्यांची रिक्वेस्ट मान्य करतात आणि फक्त दोन मिनिटं असं म्हणून सांगतात आणि बाहेर जाऊन उभे राहतात. तर प्रेक्षकांना आता बघा आई विचारतायत, मकरंद मला खरं खरं सांग तू काय केलेस ते, मग पुढे काय करायचं याचा मी विचार तरी करेन. तर इकडे मकरंद म्हणतो, मी जर खरं चुकलं असेल तर? तर आई म्हणतात, मी तुझं तोंड सुद्धा पाहणार नाही, असं आईने ठाम डिसिजन घेतलाय. तर मकरंद आता अक्षरशः आईच्या पायावर लोळण घालतो, आई आई मला माफ कर, आई मला माफ कर असं म्हणत रडतो. मला क मला कळलंच नाही मी कसं अडकलो या सगळ्या गोष्टींमध्ये. आई पैशांच्या हव्यासापोटी माझ्याकडनं चूक झाली ग आई, आई मला माफ कर ग, आई मला माफ कर, असं रडत रडत किनी लोळण घालतो. तर आता त्या शमिका त्या इन्स्पेक्टरना आत बोलव आणि त्यांना घेऊन जायला सांग असं इकडे आई सांगतात. शमिकाचं तोंड बघा कसं झालंय. तर प्रेक्षकांना आई शमिकाला परत एकदा म्हणतात, शमिका त्या इन्स्पेक्टर साहेबांना आत बोलव आणि याला घेऊन जायला सांग. आणि शमिका ऐकत नाही म्हणून जोरात तिच्यावर ओरडतात पण. तर स्वीटी म्हणते, आई इसकी एक गलती माफ कर दीजिए. आता स्वीटी आली बरं का. आई स्वीटी नमस्कार विमस्कार करते. आई म्हणतात, स्वीटी ही त्याची पहिली चूक नाहीये, आजवर त्याने अनेक चुका केल्या आहेत, त्या सगळ्या मी पोटात घातल्या. वडिलांना फसवून त्यांचं घर विकलंस तू, काय रे ते पंपरूम मध्ये सापडलेले पैसे, ते पैसे पण असेच होते ना अफरातफरीचे? तर मकरंद हो म्हणून मान डोलावतो बरं का प्रेक्षकांना इथे. आणि आईना सांडकन त्याच्या एक कानाखाली वाजवतात.
लाज नाही वाटत तुला हो म्हणायला, असं पण म्हणतात. सीमा बघा कशी लगेच तोंड वाकडं करते इकडे कानाखाली मारल्यानंतर. तर प्रेक्षकांना आई पुढे म्हणतात, अरे का केलंस असं तू मकरंद? तर मकरंद म्हणतो, मी खरंच काही नाही केलंय ग, ते ते घमंडे ते ते त्यांनी ना अडकवलंय मला, त्यांनी फसवलंय मला. तर त्या घमंडेनी सांगितलं आणि तू केलंस असं आई ओरडून विचारतात बरं का मकरंदला. आणि म्हणतात, कुठे अक्कल तू घाण ठेवली होतीस? त्या स्वीटीला तू येता जाता म्हणत असतोस ना, मूर्ख म्हणत असतोस, बेअक्कल म्हणत असतोस, स्वतःची अक्कल कुठे टाकली होतीस तू, असं आईने ओरडून विचारले मकरंदला. तर प्रेक्षकांना आई म्हणतात, अरे ज्या नारडाबाईंनी आपलं घर लाटलं तिच्यावरती तू स्वतःच्या घरच्यांच्या पेक्षा जास्त विश्वास ठेवलास. आणि मग प्रेक्षकांना आई पुढे म्हणतात, मी सांगते तिचा प्लॅन काय होता ते. आता आई पुढे बोलतात बघा, तिने तुला मिडल ईस्ट नोकरीचं गाजर दाखवलं, तू भाळलास, तिने स्वतःला स्वतःकडे तुला नोकरीला ठेवलं, त्या घमंडींकरवी तुझ्याकडनं अफरातफर करून घेतली. आता जेव्हा तिचे पैसे आम्ही परत केलेत ना, तर तिचं पत्तं खवळ असणार आता, आणि म्हणून तिने अशी तुला अडकवलं या सगळ्यामध्ये, कारण तिच्या हातामध्ये आता हे घर सुट सुद्धा सुटलंय, त्याच्यावरती तिचा डोळा होता आणि म्हणून तिचे अफरातफरीचं प्रकरण समोर आणलंय. तर मकरंद म्हणतायत, माझी काय चूक आहे? तर परत एकदा आई मारतात आणि विचारतात, म्हणतात, लाज नाही वाटत माझी काय चूक आहे याची विचारायला? त्याने तू त्यांनी तुला काळे धंदे करायला सांगितले आणि तू तू केलेस. तुझ्या जागी जर का एखादा सच्चा माणूस असता तर तो म्हणाला असता, मी असलं काही करणार नाही, मला खोटेपणाच्या गोष्टी करायला सांगू सांगू नका म्हणून, पण मी काय करणार, माझंच नाणं खोट आहे ना, असं इकडे आई जोरात ओरडून म्हणतात बरं का इकडे. आणि मग प्रेक्षकांना आई पुढे म्हणतात, काय करून बसलास रे तू? तर बाबा आता म्हणतात, नाही नाही शुभा, याला उडायचं होतं ना, बापाला तोंड वर करून प्रश्न विचारत होता हा. आता बाबा पण बोलायची संधी सोडत नाहीत. बाबा म्हणतात, तुम्ही काय केलं असं विचारत होता, तर मी काय केलं सांगू का तुला? आता मी मानाने जगलो असं बाबा ठामपणे म्हणतात आणि म्हणतात, माझ्यामुळे दारात पोलीस आले नाहीत आणि माझ्या आई-बाबांना कधीच मान खाली घालावी लागली नाही. मला अभिमान आहे असं म्हणतात बाबा, मी कसं आयुष्य जगलो याचा अभिमान आहे. अरे आई-बाबाचा तू कधीच विचार केला नाहीस, निदान बायकोचा तरी विचार करायचास असं बाबा आता म्हणतात स्वीटीकडे बघून. आणि मकरंद म्हणतो, बाबा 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 आई आई मला माफ कर असं म्हणतो, मला माफ कर प्लीज. आता आता ह्याला बुद्धी सुचली बघा पोलीस आल्यावर. आणि म्हणतो, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली असं मान्य करतो हा आता इथे. आणि म्हणतो, मला कळलंच नाही मी या सगळ्या गोष्टींमध्ये कसा अडकलो, कसा गुरफटत गेलो, मला काहीच कळलं नाही घाई, मला प्लीज माफ करा असं आता हातबीत जोडतोय. तर प्रेक्षकांना स्वीटी आता रडून म्हणते, आई आई प्लीज काहीतरी करा ना. आता तर आई म्हणतात, आता जर की मी याला मदत केली आणि काहीतरी केलं याच्यासाठी तर फक्त आणि फक्त तुझ्यासाठी म्हणून करेन. स्वीटी स्वीटीकडे बघून म्हणतात, याच्यासाठी मी काही करणार नाही. तर बाबा म्हणतात, शुभा आपण काही करू शकू असं मला अजिबात वाटत नाहीये, कारण त्यांच्याकडे पुरावे असल्याशिवाय त्यांनी हे पाऊल उचल उचललंच नसतं असं मकरंदकडे बघून म्हणतात. आणि पुढे असंही म्हणायला कमी करत नाहीत बाबा की अशी मुलं असल्यापेक्षा नसलेलीच बरी. तर शेवटी आता स्वीटी रडते तर आई म्हणतात शमिका त्या इन्स्पेक्टरला बोलावून आण. आता प्रेक्षकांनो शमिका हलत नाही परत एकदा, म्हणून ना परत एकदा आई ओरडून म्हणतात शमिका जा बाळा आण त्या इन्स्पेक्टरना बोलवून. तर प्रेक्षकांनो आता बघा इकडे मकरंद कसा सुन्न असा उभा आहे. आता खरंच मकरंदला अटक झालेली आहे फायनली. आता बघूया पुढे काय घडतंय ते. आता इथे इन्स्पेक्टर आत येतात, शमिका त्यांना घेऊन येते आणि इन्स्पेक्टर साहेब त्याच्या हातामध्ये बेड्या घालतात आणि त्याला घेऊन जातात. तर प्रेक्षकांनो आई असा एकदम म्हणजे वाईट वाटतं आईंना, पण त्याने कृत्यच तशी केलेली आहेत त्यामुळे त्या खऱ्याच्या बाजूने असतात नेहमी. पण आता बघूया पुढे काय घडणार आहे ते. इकडे ना मकरंदला अटक तर केलेली आहे, आता या प्रकरणामध्ये आई अडकतील का? तर सीमा त्याच्यातून काय धडा घेईल ते बघत राहणं गरजेचं आहे. कारण सीमा तरी सुधारेल सुधारेल का अजूनच बिघडत जाईल, अजून काय बोलेल हे बघूया आपण. तर प्रेक्षकांनो एपिसोड शेवटपर्यंत बघत राहा, कारण इथे आईंचं डोकं कसं चालतं किंवा आणि काय काय होतं, बाबा आणि आई स्वीटी सगळे मिळून इकडे मकरंदला सोडवू शकतील का हे कळेल. स्वीटी तर इकडे धाय मोकलून रडते बरं का, तर इकडे आई तिला असा आधार देत आहेत. आता बघूया पुढे काय काय घडणार आहे ते. इकडे सीमाने लावला घमंडेला फोन. ती म्हणते हॅलो हॅलो घमंडे, बोला बोला सीमा मॅडम बोला. अहो घमंडे, नारडा मॅडमनी आमच्या घरी पोलीस पाठवलेत आणि मकरंदला अटक झाली आहे. तर आता मॅडमनी त्यांची खेळी खेळायला सुरुवात केलेली आहे असं इकडे ना घमंडे सांगतात. आणि पुढे म्हणतात सावध राहा मॅडम. आता का सावध राहा, कदाचित पुढचा नंबर तुमचा असेल असं तिकडे सीमाला भीती घातली आणि फोन कट केलाय. तर सीमा हॅलो हॅलो म्हणते. आता सीमाला एवढं कळू नये का, घमंडेला माहिती नसणार का त्यांनी फोन पोलीस पाठवलेले. असो पुढे काय घडतंय बघूया आपण. तर प्रेक्षकांनो सीमाचं पण धाबदण आणलं. आता बाबा आलेत पोलीस स्टेशनमधून बहुतेक. आई विचारतायत भेटलाय का तुम्हाला मकरंद, कसा आहे हो? तर बाबा म्हणतात ठीकच आहे तो. आणि पुढे सांगतात बाबा की शुभा आज ना बऱ्याच वर्षांनी म्हणजे कितीतरी दिवसांनी मला माझा मकरंद वाटला तो. तर आई मान डोलावतात त्यांच्याकडे बघून. बाबा पुढे म्हणतात लहानपणी आपण त्याला शाळेत सोडायला गेलो होतो ना, त्यावेळेला कसा तो असहाय्यपणे आपल्याकडे बघत होता, तीच नजर आज मला ना दिसली त्याच्या डोळ्यांमध्ये, असं एकदम म्हणतात. मला सांग मला सांग आपण केली होती का गं अशी लबाडी? तर आई पुढे म्हणतात तुमच्याही आयुष्यात प्रलोभनाचे प्रसंग आले होते, पण आपण आयुष्यात कधीच पैशाला असं महत्त्व दिलं नाही. तर बाबा विचारतात की काय गरज त्याला एवढी गरज होती की स्वतः लाचार झाला आणि आपल्याला लाचार केलं. तर आई म्हणतात या जो या प्रकरणात तो जो काही अडकला आहे त्या नारणा मॅडमनी त्याला अडकवलंय, त्यातून त्याला कसं बाहेर काढायचं की याचा काही विचार केलाय का तुम्ही? तर बाबा म्हणतात मला तर असं काही कळतच नाहीये की तो कसा बाहेर पडेल याचा. तर आई पुढे म्हणतात मकरंद असं म्हणाला होता की त्या घमंडेनी त्याला असं करायला लावलं होतं. तर बाबा पुढे म्हणतात हो तो असंही म्हणाला होता की त्या त्या घमंडे भेटले किंवा त्यांनी फोन केला तर त्याचं त्यांनी रेकॉर्डिंग केलेलं आहे. तर आता प्रेक्षकांना तोपर्यंत नमस्कार नमस्कार असं म्हणत ना नंदन आलाय. तर बाबा विचारतात हे तर तर हो तर हो सर मीच होतो त्या दिवशी पोलीस स्टेशनमध्ये.
तू शुभा मॅडमचा स्टुडंट असं इकडे बाबांना तर म्हणजे नंदन इन्स्पेक्टर असं सांगतात. तर आई बाबांकडे बघतात आणि ते नंदन इन्स्पेक्टर म्हणतात की मला मॅडमचा फोन आला होता, मी पाहिली तुमच्या मुलांची कंप्लेंट, की कंप्लेंट अशी आहे की तुमचा मुलगा खूप जास्त वर्ष अडकू शकतो असं इकडे ते सांगतात. तर प्रेक्षकांना आई बाबांना जरा टेन्शनच येते हे ऐकल्यानंतर. ते म्हणतात जरी तो निर्दोष असला तरी सुद्धा नारडाच्या विरोधामध्ये त्याच्याकडे पुरावे असायला हवेत. तर आई म्हणतात त्याच्याकडे ना त्या घमंडे बरोबरचे जे काही फोन कॉल झालेत किंवा काही संभाषण झाले त्याचं रेकॉर्डिंग आहे. तर प्रेक्षकांनो हे ऐकल्यानंतर ते म्हणतात घमंडे कोण विचारतात ते नंदन, तर तोच नारडा मॅडमचा माणूस ज्याने मकरंदला या सगळ्यामध्ये अडकवलं. तर ते म्हणतात की बरोबर आहे, म्हणजे बरं बरं म्हणजे त्याच्याच सांगण्यावरून त्याने हा सगळा पैशांचा गैरव्यवहार केला असं इकडे आई बाबा सांगतात. मग ते रेकॉर्डिंग्स कुठे आहेत? तर शमिका आता फोन आणायला जाते. तर प्रेक्षकांनो बघूया ते नंदन इन्स्पेक्टर काय सांगतात रेकॉर्डिंग ऐकल्यानंतर. तर आता ते सगळे रेकॉर्डिंग्स नंदन इन्स्पेक्टर जे काय आहेत ते सगळे बघतायत, जे जेवढे जेवढे काही रेकॉर्डिंग्स त्याच्यामध्ये आहेत ते. तर प्रेक्षकांना आता पुढे ह्याच्यातून मार्ग निघेल का ते बघत राहूया आणि एका वेगळ्याच प्रकारे मार्ग निघतोय बरं का हा. तर इथे बघूया आता पुढे काय काय घडणार आहे ते. तर सीमा ना आपली गप्प बसायचं नाव घेत नाहीये, ती येते स्वीटीकडे आणि म्हणते काय गं स्वीटी, मकरंदला पोलीस घेऊन गेले आणि तू रडत काय बसलीस असं विचारते बरं का. आणि म्हणते मी असं ऐकलो की त्याने लाखो रुपयांची अफरातफर केली असं म्हणून. तर प्रेक्षकांनो सीमा पुढे म्हणते बापरे अवघडच आहे बाई. तर आता स्वीटी तिच्याकडे बघत राहते आणि उठून म्हणते सीमा भाभी वहिनी तुम्ही ना माझ्या इथे मला सहानुभूती द्यायला आलाय की हे सगळं ऐकवायला आलाय? तर सीमा म्हणते अगं मी तुझ्याशी सरळ बोलते, तू वाकड्यात का घुसतेस? तर स्वीटी म्हणते तुम्हाला काय वाटतं की म्हणजे मला काय माहिती नाही का त्याने काय केलंय ते? तर सीमा म्हणते स्वीटी अगं एवढी चिडतेस का, तुझ्या नवऱ्याला मी नाही पोलीस घेऊन गेलेत, तर तेही नारडा मॅडमनी कंप्लेंट केली म्हणून घेऊन गेलेत. तर त्या मिसेस नारडांना राग आला असेल ना, त्यांचे पैसे परत केलेत म्हणून म्हणून हे सगळं करतात असं स्वीटी म्हणते. तर सीमा म्हणते म्हणजे तुला काय म्हणायचंय की मकरंद निर्दोष आहे? तर प्रेक्षकांनो सीमा बघा कशी कुचकेपणाने बोलते आणि म्हणते तुला आठवतंय मी पाच लाखांचा चेक चोरला होता तेव्हा तू केवढं सुनावलं होतंस मला, जसं काही पाच लाखात मी महालच बांधणार होते असं. पण स्वीटी उलट हे घर जर विकलं असतं ना तर आपल्या सगळ्यांना पैसे मिळाले असते, पण नाही, तुला आईंसमोर शायनिंग मारायची असते ना, इथे नवरा जेलमध्ये गेलाय तरी सुद्धा तुझी शायनिंग मारायची हौस काही जात नाही. तर आता प्रेक्षकांनो स्वीटी म्हणते की काय आहे ना वहिनी, मकरंद गुन्हेगार हे मकरंद गुन्हेगार आहे, निदान त्याने केलेल्या चुका त्याने मान्य तरी केल्या. तर सीमा विचारते मग काय त्याला नोबेल पुरस्कार द्यायचा की काय? तर स्वीटी डायरेक्ट सीमाला म्हणते नाही त्याची काही गरज नाहीये. आणि मग कशी बोलते बघा, तर म्हणते सीमा वहिनी काय आहे ना, तुम्ही तुम्ही सुद्धा इतक्या सगळ्या चुका केल्या आहेत, त्या तुम्ही चुका कधी कबूल करणार? तर सीमा म्हणते ए तुझ्या नवऱ्याचं कौतुक करू नकोस हा, तो काही फार सद्गुणी नाहीये. आठवतंय ना त्याने बोरतळचं घर विकलं होतं ते, तेव्हा तू काय म्हणाली होतीस, त्याने गुन्हा कबूल केला, फार मोठी गोष्ट केली. तर त्याने गुन्हा कधी कबूल केला माहितीये ना, तर जेव्हा दारामध्ये पोलीस आले त्याला घेऊन जायला लागले तेव्हा त्याने गुन्हा कबूल केला, त्यामुळे त्याचे महानतेचे दाखले मला देऊ नकोस. तर प्रेक्षकांनो स्वीटी म्हणते म्हणजे तुमच्यावर जेव्हा असा प्रसंग येईल तेव्हा तुम्ही तुमचे गुन्हे कबूल करणार आहात का? तर सीमा म्हणते माझ्यावर आणि माझ्यावरती असा प्रसंग काय येईल असं विचारते, मला काय येतील पोलीस पकडायला? तर स्वीटी म्हणते पोलीस पकडायला येणार नाहीत, पण असा प्रसंग नक्की येईल की ज्या वेळेला तुम्हाला तुमचे सगळे गुन्हे कबूल करावे लागतील. तर सीमा म्हणते छान, इथे नवरा जेलमध्ये आणि तू मला चांगुलपणाचे नीतिमत्तेचे धडे देतेस, कशी त्याची मला नाही तुझ्या नवऱ्याला जास्त गरज आहे असं सीमा वर्तवण करून म्हणते आणि कळलं का असं विचारते आणि निघून जाते. आणि कोण सांगितलं होतं हिला याला देव जाणे. तर प्रेक्षकांनो इकडे ना नंदन म्हणतो, म्हणजे नंदन इन्स्पेक्टर म्हणतात मॅडम आपल्या हाती मोठा पुरावा लागलेला आहे, तर या म्हणजे या पुराव्याच्या आधारे नारडा मॅडमच्या विरोधात आपण कंप्लेंट करू शकतो का? तर ते म्हणतात नाही, नारडा मॅडम यांना आपण काय करू शकत नाही, पण घमंडेपर्यंत आपण नक्कीच पोहोचू शकतो. तर यात मकरंद निर्दोष असल्याचं कसं सिद्ध करता येईल? तर मीही तोच विचार करतोय असं नंदन इन्स्पेक्टर म्हणतात. आणि मग त्यासाठी घमंडेंना पकडावं लागेल. जर का त्याने सगळं कबूल केलं ना तर त्यानंतर नारडा मॅडम विरोधात आपण केस टाकू शकतो, पण पण ना घमंड असं सहजासहजी सापडणार नाही नंदन असं आई म्हणतात. तर नंदन म्हणतात ते तुम्ही माझ्यावर सोडा, कुणाला कसं पकडायचं हे मला चांगलंच माहितीये, मी आता लगेच माझ्या माणसांना कामाला लावतो. ठीक आहे असं म्हणत ना येतो मॅडम असं म्हणत सांगत इकडे नंदन इन्स्पेक्टर निघून गेलेले आहेत. तर प्रेक्षकांना बघूया आता घमंडेंना पकडू शकतात का. तर आई म्हणतात देवा परमेश्वरा तू आम्हाला प्रत्येक संकटातून बाहेर काढलेस तर यावेळी सुद्धा बाहेर काढ. तर प्रेक्षकांना आता घमंडे जात असतात तेव्हा ना एक माणूस त्यांच्यासमोर येतोय आणि ते ना कसे एक्सक्यूज मी असं बोलतात आणि म्हणतात तुम्ही या ऑफिसमध्येच काम करताना तर तुम्ही कोण असं घमंडे विचारतात. तर म्हणतात मी रामदास चांदेकर. नाही म्हणजे त्या मकरंद किल्लेदारांना मला भेटायचं होतं, तर तुम्हाला का भेटायचं त्यांना असं घमंडे विचारतात. तर खूप खूप बदमाश माणूस आहे तो, त्याने घराच्या नावावर माझ्याकडे पन्नास हजार रुपये घेतले होते. तर घमंडे सांगतात विसरा आता ते घमंडे म्हणजे पैसे बुडाले ते आता, तर असं बोलू नका, ऑफिसमध्ये आहेत का ते, ते आता जेलमध्ये आहेत असं इकडे घमंडे सांगतात. पण जेलमध्ये का असं ते विचारतात बरं का, आणि कॅमेरा सुरू आहे बरं का. का हो आणखीन कुणाला फसवलंय का त्यांनी असं ते तो माणूस जो कोणी आलाय ना तो घमंडेंना इकडे विचारतो आणि कॅमेरा सुरू आहे ते सारखं दाखवलंय बरं का. तर आता मी तुम्हाला माझा प्रॉब्लेम सांगितलाय, आता तुम्ही मला सांगत नाहीये हे बरोबर नाही असं म्हणत ना घमंडेंना जरा अडकवायचा प्रयत्न करताय ते आणि म्हणतात तुम्ही मला बिनधास्त सांगू शकता, अजिबात टेन्शन घेऊ नका तुम्ही जे काय असेल ते. आता घमंडे ना परत ते म्हणतात उलट जर का कोणी अडकत असेल ना तर आणखीनच चांगलं. तर आता घमंडे म्हणतात अहो आमच्या मॅडमनीच ना त्यांना अडकवलंय, ते पण खोट्या आरोपाखाली, आणि त्याला अडकवण्यासाठीच ना तर हे सगळं केलंय. तर म्हणतात असं का, पण हे सगळं कुणाला सांगायचं नाही हा, आधीच सांगतो. तर ते म्हणतात नाही नाही सांगायचंच नाही, आणि आमच्या मॅडमना कळलं ना आमच्या मागे काय चालू आहे ते सगळं त्यांना कळतं आणि कोणीतरी येऊन त्यांना सांगतं, म्हणून सांगतोय कुणाला काहीही सांगायचं नाही. तर तुमच्या अंगात काही चीप लावले काय असं इकडे ना ते माणूस विचारतात. तर घमंडे म्हणतात येतो मी. तर तोपर्यंत त्याची गळपटीच धरली बरं का घमंडेची. तर सरकारी पाहुणचार करतोय मी, अहो सोडा बोललो ना तुम्हाला, तर आता चल तुला मकरंद बरोबर जेलमध्ये घेऊन जातो, असे कित्येक पोलीस आमच्या मॅडमनी पळवून लावते, चला सोडा असं म्हणत घमंडे पळत असतो. तर प्रेक्षकांना दुसऱ्या इन्स्पेक्टरनी घमंडेला तिकडनं पकडलं आणि त्यांच्याबरोबर बाबा पण येतात.
तर साहेब तुम्ही असं म्हणतात. तर काय रे झालं का काम असं ते साहेब विचारतात. तर प्रेक्षकांना हो झालं, हे घ्या यात सगळं रेकॉर्ड झालंय असं म्हणत ना फोन दिला बरं का हातात आणि घेऊन जा आता याला आणि ऐक या तुझ्या मॅडमना पण घेऊन येतो असं म्हणत ना इकडे बाबांना बाबांच्या बरोबर ते इन्स्पेक्टर साहेब आहेत ना तर ते सांगतात आणि आता म्हणतात त्यांना ना ऑफिसमध्ये बसून कंटाळा येईल, चल असं म्हणत आता घमंड्यांना तरी पकडलेलं आहे. आता बघूया पुढे काय घडते ते, नारडा मॅडमच्या ऑफिसमध्ये काय राडा होतोय ते. तर प्रेक्षकांनो बाबा आणि इकडे निघालेत. तर प्रेक्षकांनो आता मजा बघा, ऑफिसमध्ये गेल्यानंतर दुर्गादेवी कशा नेहमीसारख्या ओरडतात आणि म्हणतात मिस्टर किल्लेदार माझं ऑफिस म्हणजे काही धर्मशाळा नाहीये, कोणी यावं कधी उठून यावं. तर बाबा म्हणतात मला यायचंच नव्हतं, तुमच्यामुळे मी इथे आलोय. तुम्हाला साध्या हाऊसवाईफनी हरवलं त्याचा इतका राग तुम्हाला आला की तुम्ही तिला त्रास देण्यासाठी तिच्या मुलाला खोट्या आरोपाखाली तुरुंगात टाकलं. तर काय बोलताय तुम्ही हे, हा असं दुर्गादेवी बोलतात आणि म्हणतात तुमचा मुलगा त्याच्या करणीनं जेलमध्ये गेलाय. आणि दुर्गादेवी म्हणतात तुमच्या मुलामुळे माझं जे काही नुकसान झालंय ना ते कोण भरून देणार आहे, त्याचा बाप की त्याचा तुमचा बाप, असं दुर्गादेवी विचारतात. तर बाबा म्हणतात माझ्या वडिलांकडून काही हवं असेल ना तर तुम्हाला वर जावं लागेल. तर मिस्टर किल्लेदार असं दुर्गादेवी ओरडतात. तर बाबा पुढे म्हणतात मकरंदचा बाप तर नुकसान भरणार नाहीच, कारण तुम्ही शुभाचा बदला घेण्यासाठी हे मुद्दामून मकरंदवरती दबाव आणलायत आणि आता त्याच्याकडून तुम्ही चुकीच्या गोष्टी करून घेतल्या, तर काय हे मिस्टर किल्लेदार, हं? तुमचा मुलगा अगदी लहानच आहे की नाही की त्याच्यावरती प्रेशर आणून त्याच्याकडून चुकीच्या गोष्टी करून घ्यायला. तर नारडा मॅडम अहो आमच्यासारख्या सामान्य माणसाने तुमचा अहंकार ठेचलाय म्हणून तुम्हाला राग आलाय, खोटेपणा आणि पैशाची ताकद दाखवून तुम्ही हे सगळं केलं तर ठीक आहे, चला असं समजा की हे सगळं माझी पॉवर वापरून मी सगळं करून घेतलंय, पण हे सिद्ध तरी कसं करणार आहे तुम्ही मिस्टर किल्लेदार, बोला आता. तर प्रेक्षकांनो तोपर्यंत ते पोलीस इन्स्पेक्टर आलेत आणि म्हणतात नमस्कार मॅडम, नमस्कार मॅडम, मी सब इन्स्पेक्टर बावनकुळे. आता तुम्ही जो काही प्रश्न किल्लेदार साहेबांना विचारलात ना त्याचं उत्तर माझ्याकडे आहे. तर म्हणजे काय आहे, कसलं काय करणार आहात तुम्ही, कसं सिद्ध करणार आहात? तर हेच की तुम्ही तुमची पॉवर वापरून मकरंद किल्लेदार यांना अडकवलंय, त्याचा पुरावा आहे माझ्याकडे, असं इकडे ना ते बावनकुळे सांगतात. तर दुर्गादेवी काय असं म्हणतात बघा. तर बावनकुळे काय करतात बघा, इन्स्पेक्टर सब इन्स्पेक्टर ते आपल्या फोनमध्ये ना घमंडेचा जो काही व्हिडिओ आहे, हो आमच्या मॅडमनीच त्यांनी त्यांना अडकवलंय, त्याला खोट्याला अडकवण्यासाठी जे सगळं केलंय, हा जो घमंडेचा व्हिडिओ असतो तो इकडे दाखवतायत बरं का. आणि मग प्रेक्षकांना दुर्गादेवी बघा कशा बघतायत आणि म्हणतात काय आहे हे, ह्याच्यातून काय सिद्ध होतं, हे तुम्ही कोणालाही बोलवून पुरा कोणाकडूनही करून घेतलं असेल, त्यात तो काय म्हणतोय मॅडम, म्हणजे ती मी एकटीच या जगात मॅडम नाही असं दुर्गादेवी परत म्हणतात बरं का. म्हणजे घमंडे माझ्या ऑफिसमध्ये काम करत नाही असं दाखवतायत, कोण आहे माणूस, मी ओळखत नाही याला. तर ठीक आहे नारडा मॅडम असं बाबा पुढे म्हणतात. आणि तुम्ही जर का मकरंदवरची केस मागे घेतली नाहीत ना तर मी तुमच्यावरती केस करेन असं बाबा सांगतायत आता प्रेक्षकांनो. आणि म्हणतात ही क्लिप जी काही आहे ती सोशल मीडियावरती व्हायरल करेन, तुम्ही मकरंदवर दबाव आणून बोरथळचं घर लुबाडलं. तर काहीच काय बोलते तुम्ही मिस्टर किल्लेदार, तुमच्या मुलाने बोरथळचं घर मला विकलं. तर बाबा विचारतात, हे तुम्ही सिद्ध करू शकताय का? मी अशीच कंप्लेंट करणार आहे की तुम्ही मकरंदवर दबाव आणलात म्हणून आमच्या संमतीशिवाय त्याने त्या कागदांवरती सह्या केल्या. तर मिस्टर किल्लेदार, तर बाबा पुढे म्हणतात, घर आमच्या नावावर होतं तरी सुद्धा त्याच्या सहीने तुम्ही ते विकत घेतलं, हा पहिला फ्रॉड तुमचा. आणि ग- बावनकुळे म्हणतात, आणि मॅडम तुमच्याकडे कितीही पॉवर असली ना तरी घमंड इथे काम करतो की नाही, त्याने तुमच्याकडून पगार घेतलाय की नाही किंवा पगार घेतो की नाही हे शोधून काढायला किंवा सिद्ध करायला मला जास्त अवघड नाहीये. माझ्या टीमने त्याचं बँक स्टेटमेंट काढलंही असेल आतापर्यंत आणि तुम्ही त्याला किती पगार दिलाय, किती पॅकेजेस दिलेत याचा लेखाजोखा सगळा आलाच असेल. मॅडम तुम्हाला मी इतकंच सांगेन की मकरंद यांच्यावरची तक्रार मागे घ्या जी काही तुम्ही केली ती, नाहीतर हे सगळं हे सोशल मीडियावर टाकतील आणि याचा तुमच्या बिझनेसवर काय परिणाम होईल हे न कळण्याइतपत तुम्ही मूर्ख दिसत नाहीये. तर बघा आता तुम्ही, निर्णय तुमचा आहे असं बावनकुळे सांगतात. तर दुर्गादेवी अशांना विचारात पडल्यात, आता काय करणार, दुर्गादेवी अडकलेत बरं का. तर दुर्गादेवी लगेच मान डोलावतात आणि ओके असं म्हणतात आणि सांगतात की मी केस मागे घेते असं म्हणून. तर प्रेक्षकांनो बाबा पुढे म्हणतात की आणि यापुढे माझ्या घरापुढे किंवा माझ्या घराकडे किंवा माझ्या घरातल्या कुठल्याही व्यक्तीकडे चुकून जरी बघितलं ना तर गाठ माझ्याशी असं बाबाने धमकी दिली बरं का आता दुर्गादेवींना. आणि बावनकुळे हसतात आणि बाबा पुढे म्हणतात, आम्ही खूप साधारण माणसं आहोत पण आमचा खरा खरेपणा, आमचा प्रामाणिकपणा तुमचं हे साम्राज्य धुळीला मिळवेल असं बाबा परत म्हणतात. आणि इतकी ताकद आहे आमच्या या साधेपणात आणि आम्ही काय करू शकतो हे माझ्या साध्या हाऊसवाईफ असलेल्या बायकोने शुभाने सिद्ध करून दाखवलेलंच आहे. आता दुर्गादेवींचं परत तोंड पडले. बाबा पुढे म्हणतात, त्यामुळे या परत पुढे या परत यापुढे तुम्ही आमच्या वाट्याला न गेलेलंच बरं असं धमकी देतात बरं का. आणि बाबा आणि ते बावनकुळे निघून जातात. तर दुर्गादेवी बघा कशा स्वतःशीच बडबडतायत आता आणि म्हणतात, नाही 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 दुर्गादेवी नारडा नाही नाही. आणि पुढे म्हणतात, आजवर अनेक डाव खेळलेत पण कधीही मात नाही खाल्लेली अशा डावांमध्ये. आजवर प्रत्येक वेळी सामना जो काही झालाय तो खोटेपणानेच खेळणारे भेटले होते आजवर मला, पण पहिल्यांदाच म्हणजे खोटेपणानेच खेळण्यातच जे काही माझा हात कोण धरणार असं स्वतःशीच कौतुक करतात त्या. नाही, माझा हात कोणीच धरू शकणार नाही, पण अशा चांगुलपणाने आणि खरेपणाने खेळणाऱ्यांशी पहिल्यांदाच पंगा पडलाय किंवा पंग पहिल्यांदाच गाठ पडली आणि आज पहिल्यांदाच पहिल्यांदाच या दुर्गादेवी नारडाला कुणीतरी हरवलंय असं म्हणतात इकडे. आणि प्रेक्षकांनो उद्याच्या भागात बघा आई पुढे काय सांगतायत सीमाला, साडेसात कोटी मिळाले त्यातले दोन कोटी तुला देते पण माझी एक अट आहे असं म्हणतात. मी तुला पैसे देते त्या बदल्यात तू तुला समीरला डिवोर्स द्यावा लागेल, सानू आमच्याकडेच राहील असं इकडे आई पुढे सांगतायत. आता सीमा बघा कसं तोंड वाकडं करून बघते. आई पुढे म्हणतात, तुझ्यासारख्या नीच बाईला या घरात जागा नाही, आजची रात्र या घरातली तुझी शेवटची रात्र असेल मला असं आईने सीमाला सांगितलंय. सीमा खरंच घर सोडून जाणार का ते बघूया. त्याच्यासाठी तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.